राम राम मंडळी, तर नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे जवळजवळ सात साडेसात वाजत आलती आणि आज दिवस मी निघाला आमच्याकडे. आता जवळजवळ आठ दहा दिवसाच्या वरी झालं मित्रांनो पाऊस नाही. तुमच्या इकडे आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोयाबीनची पिकं ही ती थोडेसे सुकाले आणि व्हालती, तर पेरण्या झालत्या भरपूर लवकर, जवळजवळ सोळा पंधरा सोळा तारखेला आपली पेरणी झाली आहे. आणि इकडल्या साईडला बाबा पिकं बघा, तुम्हाला मागल्या कॅमेरा मी दाखवतो. तर असं बा सोयाबीन दिसाल ते हिरवे, पण पावसाची आता सध्या गरज आहे, कारण भरपूर आठ दहा दिवस झालं पाऊस नाही. कोळपणं हे ते आपलं काल झाले, तुम्हाला काय ब्लॉगमध्ये काल दाखवणं झालं नाही. तर विहिरीला आलतो आंघोळी दाखवा इकडं, विहिरीत पण पाणी काय नाही तेवढं थोडंसं आले. तर म्हणलं चला व्हिडिओला स्टार्ट करा. तर तुम्हाला मागल्या कॅमेरानं आपले सोयाबीन बी कसा दाखवतो बघा. गेल्या वर्षीपेक्षा भरपूर लवकर यंदा पेरण्या झाल्या. त्या गेल्या वर्षी एक जुलैला आपण पेरलो होतो मित्रांनो, जवळजवळ आता आजची पेरणी आपली पंधरा सोळा जूनचे, तर भरपूर चौदा पंधरा दिवस पेरणी अगोदर झाली ती. सोयाबीन बी भरपूर मस्त आलती, पण काय करणार पाऊस नाही मित्रांनो. पावसाची आता सध्या गरज आहे, कारण पिकाच्या वाढीला ह्याला त्याला पाऊस लागतेच. तर सोयाबीनला भरपूर पाऊस जेवढा राहील तेवढं सोयाबीन चांगलं आहे. तर आता सध्या तर हिरवं गार रान झाले, तुम्हाला मी मागितल्या कॅमेरानं दाखवतो बघा. तर इकडं सोयाबीनला आपण काल कोळपं मारले पहिलं, डवरणी म्हणते ते, कुठं कुठं कोळपं म्हणते ते, कोणच्या भागात काय कोणच्या भागात काय. तर कुठं सोयाबीन हो का असे आहे ते. तर इकडं आपलं आहे. तर काल कोळपं झाले जवळजवळ आज चौदा पंधरा दिवस होऊन गेलं, सोळा तारखेला आपली पेरणी झालेली आहे. तर कसं आहे सोयाबीन सांगा कमेंट बॉक्समध्ये. कशी एकदम दुरी लावली आणि तासं निघालते आहे का, मस्त आले. ह्याला आपण फवारणी बी झाला थोड्या दिवसात, आणि एक आठ दहा दिवस गेली एक फवारणी करून घेऊ, म्हणजे विशेष मिटला. तर असं सोयाबीन आहे म्हणलं चल दाखव, दिवस बी आलाय वरी. अजून जवळजवळ आठ दहा दिवस होऊन गेलं, पाऊस कसलाच नाही, त्यामुळं थोडंसं दुपारच्या टायमा ऊन लागायला की सुकल्याने व्हाले. पाणी आहे आपल्याला तेवढं काय द्यासारखं, पण ह्याला पाणी जमत नाही मित्रांनो, भरपूर बेकार आणि पिवळं हे ते पडते, म्हणून आपण काय देना झालोय. बघू पावसाची वाट बघतोय, काय काय करतोय काय नाही काय माहीत. तर सांगा कसं आहे सोयाबीन व्हिडिओमध्ये, तुमच्या इकडे बी पाऊस आहे का नाही सांगा, पेरण्या बी झालत्या का नाही सांगा. रस्ते ओके बाय, काढून असंच आपलं टाकावं म्हटलं.